केली होती ती मागणी पूर्ण करावी या भूमिकेतनं मनोजदादा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलोय आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की जे आश्वासन मनोजदादाला सरकारनं दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता तातडीनं सरकारनं करावी.
परंतु अ, ब- सत्ताधारी म्हणतात आहेत की महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भात भूमिका स्पष्ट
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, मनोज दादा ज्यावेळेस मुंबईत आले त्यावेळेस त्याला शब्द कोणी दिला होता?
एकनाथ शिंदे.
कोणी दिला होता? मग तुम्ही शब्द सगळा विचार करून दिला होता का अविचाराने दिला होता का वेळ मारून येण्यासाठी दिला होता? मला वाटतंय ज्यांनी तो शब्द दिला त्यांनी ती पूर्ण करणं गरजेचं आहे.
परंतु
निश्चित निश्चित मला वाटतं तीच भावना झाली, तीच भावना आहे ना. ज्या अर्थी तुम्ही मुंबईत आल्याच्या नंतर शब्द देता, गुलाल उधळायला लावता आणि नंतर मात्र जे आश्वासन सरकार म्हणून दिलं ते पूर्ण करत नाही, ही फसवणूक नाही तर काय आहे मग?